छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या शाळेत गेल्या 2 वर्षांपासून महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या संकल्पनेतून smart school to best school हा प्रकल्प राबवला जात आहे. स्मार्ट गुरु ॲप आणि सावित्री एज्युकेशन कंट्रोल रूमची स्थापना केल्यामुळे विद्यार्थ्यांची उपस्थिती 69% वरून 83% पर्यंत पोहोचली आहे.
या प्रकल्पाअंतर्गत विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढवण्यासाठी प्रथमतः पायाभूत सुविधांवर भर दिला असून सर्व शाळा स्मार्ट करण्यात आल्या आहे. तसेच शाळेत सिंथेटिक टर्फ आणि सेमी इंग्लिश माध्यम कंटेनर लायब्ररी आणि विद्यार्थ्यांची उपस्थिती वाढवण्यासाठी स्मार्ट गुरु ॲप आणि सावित्री एज्युकेशन कंट्रोल रूमची स्थापना केल्यामुळे विद्यार्थ्यांची उपस्थिती एकूण 70% वरून 83% पोहोचली आहे. यामुळे पालकांशी सर्व शिक्षकांचा आणि प्रशासनाचा संपर्क वाढल्यामुळे तसेच एक पाऊल पुढे किशोरी मेळावा, स्मार्ट स्टुडंट एक्झाम, पाचवी आणि आठवी शिष्यवृत्ती परीक्षा, अध्ययन स्तर निश्चित असे विविध नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात आले असल्यामुळे यावर्षी 30 जून 2025 पर्यंत महापालिकेच्या शाळेत इयत्ता पहिली ते दहावीमध्ये 918 विद्यार्थ्यांची वाढ झालेली दिसून येते. त्यामध्ये मराठी माध्यमामध्ये 592 विद्यार्थी आणि उर्दूमध्ये 326 विद्यार्थ्यांची वाढ झाली आहे. शैक्षणिक वर्ष 24-25 मध्ये इयत्ता पहिली ते दहावीची पटसंख्या 12,985 होती, ती यावर्षी 13,903 झाली आहे आणि एकूण 25 शाळेत ॲडमिशन क्लोज झाले आहेत. बालवाडी आणि CBSEसह 17,656 विद्यार्थी महापालिकेच्या शाळेत शिक्षण घेत आहेत. अजूनही प्रवेश प्रक्रिया सुरू असून पालक आपल्या पाल्याचा मनपा शाळेत प्रवेश घेत आहेत.